भरलं आभाळ पाहुणा ग, भरलं आभाळ पाहुणा ग, ग बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना, ग बाई बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पाहणा, श्रावणाचं ऊन मला झेपेना. पाहणा, वादळ, वारा, पाऊस, संकट ही येतच असतात, पण आपण जेव्हा संयम पाळतो, प्रयत्न करतो, विश्वास ठेवतो, तेव्हाच आपल्या स्वप्नाचं रोपटं हे मोठं होत असतं. आपण स्वप्न पाहत असतो, पण स्वप्न पूर्ण करण्यासाठी तोपर्यंत थांबणं गरजेचं आहे, संयम पाळणं गरजेचं आहे. इथं माझ्या वाचनात आलेली एक छोटीशी कथा सांगत आहे. एकदा एका माळ्यानं एक छोटंसं रोपटं बागेमध्ये लावलं. ते रोपटं अतिशय नाजूक होतं. वारा आला की ते डोलायचं, ऊन आलं की ते कोमेजून जायचं, म्हणजे एवढं ते छो रोपटं अगदी नाजूक होतं. आणि एवढंच काय, त्या बागेमध्ये इतर जी मोठी झाडं होती ना, ती झाडं पाहून या रोपट्याला हसायची. म्हणे, हे आता कधी मोठं होणार? ऊन आलं की ते कोमेजून जातंय, वारा आलं की ते डोलतंय, माहीत नाही हे कधी नष्ट होईल. आणि असं म्हणून ती मोठे वृक्ष त्या छोट्याशा रोपट्याला बिचाऱ्याला हसायचे. पण ते छोटं रोपटं शांत होतं, संयमी होतं. त्याला माहीत होतं एक ना एक दिवस आपली वाढ होणारच आहे आणि आपण त्या मोठ्या वृक्षाप्रमाणे वाढणार आहोत. मग हे रोपटं वेळ जातो, काळ जातो, त्यानुसार सर्व काही ते रोपटं सहन करतं. म्हणजे ऊन, वारा, पाऊस याची तमा बाळगत नाही, हे सर्व सहन करतं. आणि हेच रोपटं एक दिवस मोठं होतं, एवढं मोठं होतं, एवढं मोठं वाढतं की हे रोपटं माणसाला सावली देऊ लागतं, फळं देऊ लागतं आणि फुलही ते देऊ लागतं. तेव्हा जे वृक्ष त्याला नावं ठेवत होते तेच वृक्ष त्याला पाहून म्हणू लागले, खरंच प्रयत्न, संयम आणि विश्वास असेल तर सर्व काही साध्य होत असतं, स्वप्न पूर्ण होत असतं. अशा पद्धतीनं इतर झाडं त्याला पाहून बोलू लागलेत. म्हणजेच काय हो, संयम खूप महत्त्वाचा आहे ना, विश्वास खूप महत्त्वाचा आहे. कोणी कितीही बोलले, कोणी कितीही टोमणे दिले, कितीही संकट आली तरीसुद्धा न ढळता आपण आपल्यावर विश्वास ठाम ठेवायचा आहे. म्हणजेच ते जे छोटंसं नाजूक रोपटं होतं ते पुन्हा वटवृक्षात त्याचं रूपांतर झालं, ते मोठं झालं. तसंच आपल्या स्वप्नाचं रोपटंसुद्धा एक दिवस नक्कीच मोठं होईल. त्यामुळे संयम पाळणं गरजेचं आहे. बरोबर ना? कसे वाटले विचार अवश्य सांगा. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवतसुद्धा रहा. धन्यवाद. ग बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना, पिवळ्या पंखाचा नक्षीनाव सांगेना सांगेना ग बाई श्रावणाचं ऊन मला झेपेना. धन्यवाद.